नमस्कार, प्राची किचनमध्ये आज तुमचं पुन्हा खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे माझी आंब्याचा रायता, मालवण पद्धत. हे बघा, मी मालवण पद्धतमध्ये तुम्हाला दाखवते कसं मालवणमध्ये ह्याच्यामध्ये करतात ते. त्याच्यासाठी मी घेतले तिथे बघा दहा बारा आंबा आंबे घेतलेत. हे बघा, हे सगळं आपण कापून सोलून घेणार आहोत व्यवस्थित. त्याबरोबर मी दोन कांदे घेतलेत, दोन ते तीन पाकळी लसणीचे गळे घेतलेत. हे आपण सोलून याचे बारीक हे तुकडे करून घेणार आहोत, बारीक कांदा चिरून घेणार आहोत. हे आपण सगळं सोलून घेऊया, कापून घेऊया वगैरे. चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मी हे सगळे स्वच्छ धुवून घेतलेत. मी याचं देठ काढून टाकणार आहे. असं आपण कापून काढून कडेला बाजूला करूया असं. हे नंतर आपण सोलून घेणार आहोत. अशा असेच आपल्याला सगळे सोलून घ्यायचे आहेत. असं हाताने वगैरे तुम्ही सोलून असं बाजूला काढू शकता, त्याच्यात ठेवू शकता. हे बघा, इथे पाणी घेतलं आहे असं एका छोट्या भांड्यात. त्याच्यात आपण ही सालं सोलणार आहोत, ते ह्याच्यात टाकणार आहोत. ते आपण सालांचा रस पण काढून घेणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला. हे बघा, सोपे पद्धत आहे, एकदम पटकन होतंच असंही करायला गेले तर. आणि छान लागते रेसिपी, मस्त लागते. तुम्ही तुमच्या घरी नक्की बनवून बघा एकदा. मस्त आंब्याचा सीझन आला की नक्की हे बनवा आणि नक्की खा. हे बघा, हे काढून इथे ठेवते मी प्लेटमध्ये. तसेच आपण हे दुसरा पण तुम्हाला दाखवते कापून परत एकदा. हे बघा, असं सोलून घ्यायचे आहेत व्यवस्थित. हे बघा, आपले हे सगळे सोलून झालेले आहेत, सगळे सोलून घेतलेत. त्याच्यावर ही साला मी इथे पाण्यात घालून घेतली आहे. ही जरा मी अशी का मोडून घेणार आहे, त्याचा रस काढून घेणार आहे. आपल्याला दुसरं पाणी नाही वापरायचं, हेच पाणी वापरायचं आहे. त्याच्यामुळे असं हे करून घेऊया हाताने मुरडून जरा. हे बघा, हे हे करून घेतलं. असं पिळून याचा रस काढून बाजूला ठेवूया आपण. गाळून गाळून घ्यायचं आहे, असंच घ्यायचा नाही हा रस. मी गाळून घेते हा रस एका ह्याच्यामध्ये. हे बघा, मी हे गाळून याचा रस बाजूला करून घेते. हे आपले सोलून झालेले आहेत, ह्यांना बाजूला ठेवून देऊया आणि आपण ग गॅसवरती कढई ठेवूया. इथे बघा, गॅसवरती कढई ठेवली आहे, जरा गरम होऊ देऊया. हे बघा, दोन चमचे मी तूप घेते इथे. तुम्ही तूप नाही तर तुम्ही तेलही वापरू शकतात. आपलं तेल गरम झालेलं आहे. मी मोहरी घेतलं आहे, अर्धा चमचा हिंग घेतला आहे, तो आपण इथे फोडणीला घालून घेऊया दोन्ही बरोबर.
हे बघा, मी आपलं फोडणीला घालून घेतलं. फोडणीपुरता हे बघा मी कढीपत्ता घेतला आहे. जसं की मग अशी तुम्हाला लसूण सांगितले ते बारीक चिरून घेतले आहे, एक कांदा चिरून घेतला आहे, ते दोन्ही, लाल तिखट, थोडीशी हळद, गूळ घेतलं आहे. गूळ आपलं मेन आहे, गूळ आपल्याला लागणारच आहे. मी वाटीभर घेतलं आहे. त्यावर मी इथे सेंदो मीठ घेतलं आहे. आपण हे सगळं मसा ह्याच्यात घालणार आहोत आपल्या रायत्यामध्ये. हे बघा, त्याच्यानंतर मी कढीपत्ता टाकते, त्याच्यानंतर मी लसूण टाकते. हे बघा, आपलं लसूण भाज हे झालेली आहे, फ्राय करून तळून घेतलं ते फोडणीला. आता कांदा घालते मी. कांदा मी सगळा घातला, जे दोन घेतलेले ते बारीक चिरून. तो याच्यानंतर मी थोडंसं चिमूटभर मीठ टाकते, सेंधव मीठ, आपला कांदा आणि लसूण पटकन शिजण्यासाठी. हे बघा, आपला कांदा शिजलेला आहे, व्यवस्थित गुलाबी झालेला आहे. त्याच्यानंतर आपण मसाले घेतले ते आपण सगळे टाकूया. लाल च लाल तिखट मी अर् दोन चमचे घेतले. जस लाल तिखट मी आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार. त्याच्यानंतर आपण हे आप आंबे सोलून घेतलेत ना, ते सगळे घालून घेणार आहोत आणि परतून घेणार आहोत व्यवस्थित. हे बघा, मी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्हाला जर याच्यात वाटण घालायचं आहे, कच्चं वाटण तुम्ही घालू शकता, कच्च्या नारळाचं. जर खोबरं असं न जर असं मिक्सरला लावून तुम्ही घालू शकता त्याचा नारळाचा रस वगैरे, तसं पण छान लागतं. आणि नुसती जर असं बनवलं तर भारीच लागतं. ह्याच्यात जर तुम्हाला न सुंगट वगैरे टाकून करायचं असेल तरी तुम्ही सुंगट टाकून करू शकता, ते पण छान लागतं. असे क्रो दोन तीन प्रकारे तुम्हाला बनवू शकता तुमच्या घरी आणि मस्त लागतं. आणि हे टिकतं पण. जसं की असं जर नुसतं तुम्ही फोडणीत घालून ठेवलात, कधी तुम्हाला पाहुणे वगैरे तुम्हाला यायचे असले तर तुम्हाला ते आंब्याच्या सीझनमध्ये आंबे नाही मिळत, मग तुम्ही हे बन बरणीमध्ये बनवून ठेवू शकतात फ्रीजमध्ये, व्यवस्थित फ्रीझरमध्ये, वरच्या फ्रीझरमध्ये, आणि जेव्हा तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही वापरू शकतात. पण त्याच्यापेक्षा तुम्ही ताजं असं बनवून खाल्लात तर ते छान लागतं. तर मस्त परतून घेते मी व्यवस्थित त्याला. त्याच्यानंतर मी हे गूळ घेतले ना, मी हे गूळ सगळं घालणार आहे. गूळ मात्र घाला का ते आपले राम रायत्याचे आंबट आंबे असतात ना, थोडेसे ते गोड आंबट असतात, त्याच्यामुळे गूळ घातल्यावर त्याची चव छान लागते. मी काळा गूळ वापरलं आहे पतंजलीचं, तुम्हाला कुठलं हवं तसं तुम्ही वापरू शकता. आणि मी एक वाटी पूर्ण घातली आहे बघा पूर्ण, आणि मिक्स करून घेणार आहोत. आणि व्यवस्थित हे आंबे शिजायला द्यायचे आहेत आपल्याला. आणि जर तुम्हाला फक्त फोडणी घालून असं शिजवून ठेवायचे आहेत, कधी तुम्हाला असं बनवायचं तर तुम्ही थोडा वेळ जर असे जास्त शिजवायचे नाहीत ते, मग ते तुम्ही थोडे कमी शिजवू शकतात. पण हे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत जर आपल्याला ताबडतोब बनवून खायचं असेल तर. मस्त लागतं हे. चला मग मी ढाकून ठेवते शिजवून. तीच ढाकण मारलं आहे त्याच्यावर. मी दहा पंधरा मिनटं व्यवस्थित हे शिजवून घेणार आहे. हे बघा, मी मध्ये चेक करून घेते थोडंसं जरा मिक्स करून व्यवस्थित.
परत एकदा. आणि त्याच्यात जे पाणी ठेवलेलं ना आपण मगाशी गाळून, ते थोडं त्याच्यातलं वापरते मी, सगळं नाही वापरत, जसं मला लागेल तर मला थोडंसं जाडच ठेवायचं आहे ते भाजी टाईप. हे बघा, हे पाणी तुम्ही याचं सरबत करून पिऊ शकता, कशालाही वापरू शकता. हे बघा, मी पुन्हा जरा मिक्स करून परत ठेवते ढाकून. हे बघा, आपलं झालेलं आहे. मी गॅस बंद करून घेते, मस्तपैकी शिजलेलं आहे. गॅस बंद करते आणि मी कोथिंबीर घालते. हे बघा, आणि आपण भांड्यात काढून घेऊया जरासं मिक्स करून. हे बघा, मी याच्यात काढून घेते. हे बघा, आपला रायता तयार आहे मस्तपैकी. तुम्ही जेवणाबरोबर पण खाऊ शकता, भाकरीबरोबर पण खाऊ शकता, नुसता हवा तर नुसता पण खाऊ शकता. कधी पण तुम्हाला आवडतं तसं तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला आजची रेसिपी जर आवडली असेल माझी रायत्याची रेसिपी, तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया अशा छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.
जास्त दिलू नका. जास्त देऊ नका.